मनोर रस्त्याच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित, खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे आजचा दिवस हा येत आहे ते बांधकाम मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाशजी निकम, खासदार राजेंद्रजी गावित, आमदार शांतारामजी मोरे, कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब, पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष भरत राजपूत, जिल्हाधिकारी श्री बोडके साहेब, माजी आमदार विलास तरे, माजी आमदार अमित घोडा, बाबजी काठोळे, हेमंत सवरा, शरद पाटील, पंकज कोरे, संदीप पावडे, प्रमोद खोसला, निलेश पाटील, जयेश शेलार, संदीप पवार, धनश्री चौधरी, प्रकाश म्हात्रे, भास्कर जाधव, शांताराम भोईर, चंदू बोष्टे, नरेश आकरे, नंदू पाटील, बंटी पाटील, अंकिता दुबेले, किसन जाधव, कैलास जाधव, अरुण जाधव, योगेश पाटील, मंगेश पाटील, बांधकाम खात्याचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, उपअभियंता दत्तू गीते, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय, समोर उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी नेहमी सांगतो ते आज सांगणं एकदम गरजेचं आहे. मला जेवढी नावं लिहून दिली तेवढी मी घेतली. चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर जबाबदारी माझी नाही. ज्यांनी नावं लिहून दिले त्याला पकडा, नाहीतर सांगाल माझं नाव नाही घेतलं, निवडणूक आली आता ये तुला बघतो. असं काही करू नका. ज्याला बघायचं असेल तर नावं ज्यांनी लिहून दिली त्याला बघा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळे आजचा हा दिवस आपल्याला खऱ्या अर्थाने बघायला मिळत आहे.
मी आपल्या तमाम जनतेच्या वतीने रवींद्र चव्हाण यांना धन्यवाद देतो की त्यांनी या रस्त्याला 1100 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि आपला कामन पायगाव खारबाव रस्ता जो आहे त्याच्यासाठी 400 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याची प्रमा साहेब अजून बाकी आहे, तेवढी प्रमा आज दिली असती तर दोन्ही दणक्यात झालं असतं. लवकरात लवकर त्याचीही प्रशासकीय मंजुरी आपण द्यावी अशी आपल्याला मी आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो. आज निश्चितपणाने या व्यासपीठावर सन्माननीय माजी खासदार वनगा, माजी आमदार आणि माजी मंत्री सवरासाहेब यांची उणीव आपल्याला भासते. पालघर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यांच्या विकासासाठी फार मोठं योगदान या दोघांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या तालमीत तयार झालेले आपले सगळे महायुतीचे कार्यकर्ते हे गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष करत आहेत. म्हणून या रस्त्याच्यासाठी मी निश्चितपणाने एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, या रस्ता कॉन्क्रीटचा आज जो झाला आहे याच्यासाठी मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्याचा व्हावा लागला आणि बांधकाम मंत्री सुद्धा ठाणे जिल्ह्याचा व्हावा लागला, तेव्हा हा रस्ता झाला. रवीजी, तुम्हाला मी निश्चितपणाने सांगेन, तुम्हाला वाटत असेल की हा रस्ता मी कॉन्क्रीटचा केला, तुम्ही हा फक्त रस्ता कॉन्क्रीटचा नाही केला, या कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे अनेक लोकांच्या जीवाला जो धोका होता तो धोका कमी केला. आमच्या सर्वसामान्य भगिनींच्या कपाळावरचं कुंकू जे पुसलं जात होतं त्याचं संरक्षण करण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण केलं आणि म्हणून तुम्हाला या तमाम आमच्या भगिनींच्या वतीने मी धन्यवाद देतो. आमचे श्रमजीवीचे काही सहकारी इथं बसले असतील, आमचे वाडा तालुक्यातले स्वाभिमानचे काही लोक आहेत, काही पक्षाचे लोक आहेत, या सगळ्यांनी प्रचंड संघर्ष केला. आपण फक्त मंजूर करण्याचं काम केलं. आपलं योगदान माझं असेल, तुमचं असेल, आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आहे. पण या संघर्षामध्ये ज्याने ज्याने योगदान दिलं त्यांचाही याच्यामध्ये या श्रेयामध्ये हिस्सा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. किंबहुना जागृती त्यांच्यामुळे झाली म्हणून आपल्याला सतत वाटत होतं की हा रस्ता झाला पाहिजे. आमदार शांताराम मोरेंनी सांगितलं की जिथं जावं तिथं लोक आम्हाला विचारत होते हा रस्ता कधी होईल. आता पुन्हा आपल्याला विचारतील शांताराम कदाचित, पण आपली व्यवस्था झाली. काय विचारतील? तुम्ही रस्ता मंजूर केला, तो झालाच नाही. मंत्री महोदयांनी सांगितलं की याची आम्ही चौकशी करू. आमचं काम रस्ता मंजूर करणे आहे. जे त्यांच्या भाषणामध्ये सांगतात की 10 वर्षामध्ये काय केलंय, तर आम्ही जे केलंय ना ते न करता तुम्ही पैसे काढण्याचं काम केलंय, ते आम्ही केलेलं आहे.
आणि म्हणून त्याच्या चौकशा सुरू झाल्या. माझं तर आव्हान आहे, मी नेहमी आव्हान देतो, पण अशा लोकांना माझं आव्हान आहे, एक व्यासपीठ सगळे पत्रकार पालघर जिल्ह्यातले घ्या, ठाणे जिल्ह्यातले घ्या, 10 वर्षात काय केले, 1.5 तासात जर यादी वाचून दाखवले ना, 1.5 तासात तुम्ही सांगाल त्या हे 10 वर्षात आम्ही केलं. आणि हे का केलं, इथं प्रकाश निकमनी सांगितलं की रवींद्र चव्हाणांची गॅरंटी. आम्ही सामान्य लोक आहोत, रवींद्र चव्हाण काय, मी काय, पण प्रकाश ही मोदीजींच्या गॅरंटीची गॅरंटी आणि म्हणून हे सगळं होते. आपण सगळे मोदीजींच्या गॅरंटीच्या कृपाक्षेत्राखाली आहोत. आम्ही जवळून बघतो, तुमच्या सगळ्यांच्यामुळे मोदीजींच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळाली. कशा पद्धतीचं विजन आहे प्रधानमंत्र्यांचं हे आम्ही जवळून बघतो. परवा 3 तारखेला आमच्या मंत्रिपरिषदेची बैठक झाली, आपण टीव्हीवर बघितलं असेल, 11 तास बैठक चालली, 11 तास. निवडणूक तोंडावर आहे, निवडणुकीत काय होईल याचं गणित आधीच त्यांनी जनतेसमोर ठेवलंय की 100% तिसरी टर्म मोदीजींची सुरू होणार आहे. आणि सगळ्या सेक्रेटरींना सूचना दिल्या, विजन काय, विकसित भारत 2047चं. इतका कॉन्फिडन्स ज्या नेत्यामध्ये आहे त्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्हाला कधीच अपयश येऊ शकत नाही. आणि म्हणून रवींद्र चव्हाण साहेबांना मी जेव्हा फोन केला की बाबा आमची बजेटमध्ये कामं घ्या, मी विशेष आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद याच्यासाठी देतो. त्यांनी सांगितलं की केंद्र राज्य सरकारने निर्णय घेतलाय की बजेटमध्ये खासदारांची पत्र सध्या बाजूला ठेवायची आहेत, आमदारांच्या पत्रांना प्राधान्य द्यायचं आहे. मग त्यांनीच मला सांगितलं तुम्ही मला पत्र द्या, मी माझं पत्र देतो आणि हे काम मंजूर करतो. म्हणजे खासदारांच्या पत्रावर कामं मंजूर आता करायची नाही, कारण लोकसभा तोंडावरच आहे, ती कामं होणार नाही. म्हणून स्वतःचं पत्र देऊन स्वतःचं पावर वापरून त्यांनी आधी 80 कोटी रुपये मंजूर केले आणि आता हॅममधून त्याच वेळेला मला सांगितलं की हॅममधून आपण प्रस्ताव करतो, त्याच्यासाठी 1100 कोटी रुपये मंजूर होतील. आता विशेष धन्यवाद दुसरे ह्याच्यासाठी चव्हाण साहेब, विशेष धन्यवाद ह्याच्यासाठी की मी भिवंडीचे रस्ते देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा 54 रस्ते कॉन्क्रीटचे मंजूर केले आणि डांबरेचे काम करणारे जे ठेकेदार आहेत ना, त्यांनी माझा मुलगा सुमित हा नगरसेवक आहे, त्याला सांगितलं तुमच्या वडिलांनी आमच्या पोटावर पाय दिलं, कॉन्क्रीटचे रस्ते मंजूर करून आणले, आता खड्ड्यात पडणार नाही तर आमचं कसं होईल? तुम्ही ती व्यवस्था केली. आता या रस्त्याचं काम खराब करण्याचा प्रश्नच नाही, खड्डे पडण्याचा प्रश्न नाही, यांचे आपोआपच धंदे बंद करण्याचं काम ही तुम्ही केलेलं आहे.
म्हणून त्याच्यासाठी अजून विशेष धन्यवाद. कारण एकदा हा रस्ता कॉन्क्रीटचा झाला की 30-35 वर्ष याच्यावर कुठलंही खोटं बिल कोणालाही काढता येणार नाही, तर याला खड्ड्यात पडणार नाही, त्याच्यामुळे ती व्यवस्था राहिली नाही. ही जी बंदिस्त करण्याची भूमिका घेऊन तुम्ही काम केलं त्याच्यासाठी निश्चितपणाने तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. मी भिवंडीपासून वाड्यापर्यंत, वाड्यापासून मनोरपर्यंत जी जनता ह्या रस्त्यावरून प्रवास करते, मी सांगतो की जेव्हा जेव्हा रस्ता पूर्ण झाल्यावर प्रवास करतील त्यावेळेला तोंडात एकच नाव येईल की रवींद्र चव्हाण कधीतरी बांधकाम मंत्री होते, त्यांच्यामुळे हा रस्ता झालेला आहे, म्हणून त्यांना धन्यवाद द्या. अशा प्रकारची भावना प्रत्येक प्रवाशाच्या मनात येईल असं काम आपण केलं, म्हणून तुमचं नाव निश्चितपणाने सुवर्ण अक्षरात दिलं जाईल. या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. आणि या लोकसभा क्षेत्राचं प्रतिनिधित्व आम्ही करतो म्हणून त्या तुमच्या खालोखाल आमचंही नाव लिहिलं जाईल. या रस्ता कॉन्क्रीटचा करण्यासाठी आम्हीही योगदान दिलं. माझ्या खालोखाल शांतारामचं नाव लिहिलं जाईल, तिकडे गावितांचं नाव लिहिलं जाईल. हे आमच्या या कालखंडामध्ये झालं. आता चव्हाण साहेबांनी सांगितलं, मला पण काही राजकीय बोलायचं नाही, पण त्यांनी सांगितलं की ज्याला त्याला आपली आपली जागा दाखवण्याची वेळ असते. मी एक भाषण ऐकत होतो एका नेत्याचं, त्यांनी सांगितलं की एवढं मला कोणाचं नाव घेऊन मी तर असं समजतो की मी ते उत्तर पण नाही दिलं पाहिजे, तेवढी पण काय कुवत आहे असं मला वाटत नाही. पण सांगितलं की रेल्वेची स्टेशन इतकी एवढी झाली, तिकडे तेवढी झाली, तिकडे तेवढी झाली, भिवंडी लोकसभात काय झाले? अरे भिवंडी लोकसभेत रेल्वेची जेवढी कामं झालेत ना ती मोजायला बसला ना तर त्यालाही एक तास जाईल. कधी झाली नाही ती कामं भिवंडी लोकसभेची रेल्वेची झाली. बदलापूरचा होम प्लॅटफॉर्म 80 सालापासूनची मागणी होती, झाला, परवा त्याचं उद्घाटन झालं. आसनचा रेल्वेचा आसन गाव वाशिंदचा रेल्वेचा ओव्हरब्रिज 60 वर्षापासून लोक मागत होते, सगळ्या खासदारांनी नारळ फोडले, कोणाच्या नारळात पाणी नाही निघालं, पण आमच्या नारळात पूर्णच्या पूर्ण ब्रिज निघाला आणि 50 गावच्या लोकांचा प्रश्न सुटला. अशी अनेक कामं आहेत जी कोणाला झाली नाही ती आम्ही केली. आणि परवा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन देशात 2000 कामांचं रेल्वेच्या एकदम भूमिपूजन झालं. त्याच्यामध्ये 4 रेल्वे स्टेशन या भिवंडी लोकसभेचे आहेत, हे यांना सांगायची वेळ आपल्याला आली. हे काही न बघता मनाला येईल ते बोलायचं.
अशा प्रकारची भावना ठेवणाऱ्या लोकांना चव्हाण साहेबांनी सांगितलं की त्यांना जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. या लोकसभा क्षेत्रातली जनता ही सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे कोण काम करतो आणि कोण खराब करतो, हे जनतेला सगळे माहीत असल्यामुळे आम्हाला त्याची चिंता नाही. आणि मोदीजी जेव्हा बोलतात की अब की बार 400 पार आणि फिर एक बार मोदी सरकार, तर त्याच्यामध्ये निश्चितपणाने टॉपवर भिवंडी लोकसभेची जागा तुम्ही लोक आणणार, या बाबतीत माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. मंचावर बसलेले सगळेच आपले सहकारी हे या रस्त्यासाठी प्रयत्न करत होते, माझ्या समोर बसलेले सगळे प्रयत्न करत होते. हा रस्ता तर झालाच, पण साहेब दुसरा बायपासचा एक रस्ता आहे. मला गीतेने आता सांगितलं की तो MMRDतून मंजूर झाले, मंजूर झाला असेल तर ठीक आहे, नाही तर याचाच तो पार्ट होता. म्हणजे शेलार भिवंडीला बायपास करून तो रस्ता जाणार होता. दुसरा एक मुद्दा असा आहे की तुम्ही हॅमचा आता प्रशासकीय मंजुरी देताना तांबे जर ते रिवाईज करता आलं तर आमचा अंजूर फाटा जो कामन पायगाव रोड आहे, त्या अंजूर फाट्यावर एक अंडरपास होणं गरजेचं आहे. तो अंडरपास कसा कॉमन रोडला नाही झाला पाहिजे, तो ठाण्यावरून भिवंडीकडे येणाऱ्या रस्त्याला जर अंडरपास झाला तर इकडनं येणाऱ्या गाड्या ह्या अंडरपासच्या खालून जातील आणि तिथं जो बॉटलनेक तयार होतो तो होणार नाही. जिथे जिथे गावांना अंडरपासची आवश्यकता आहे त्या सगळ्या ठिकाणी सर्वे करून किती या रस्त्यांच्या माध्यमातून निकालात निघेल. म्हणून मी सांगितलं की आता खऱ्या अर्थाने वाडा तालुक्यासाठी, भिवंडी तालुक्यासाठी मगाशी प्रकाशने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा मंत्री कोण तर रवींद्र चव्हाण. तर मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, रवी म्हणजे सूर्य. खऱ्या अर्थाने विकासाचा सूर्य ठाणे जिल्ह्याचा आता उगवला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आपली राहिलेली कामं काही आता सांगायची वेळ नाही, पण मला शाश्वती आहे की ज्या जिल्ह्याचा बांधकाम मंत्री असतो त्या जिल्ह्यामध्ये काम शिल्लक राहत नाही. त्यांच्या माध्यमातून आपल्या भिवंडी लोकसभा असेल, पालघर लोकसभा असेल, ठाणे लोकसभा असेल, या तिन्ही लोकसभेच्या कामांमध्ये निश्चितपणाने पुढाकार घेऊन सगळीच्या सगळी कामं त्यांच्या माध्यमातून होतील असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी फार मोठ्या प्रमाणात आपल्या ठाणे जिल्ह्याला निधी दिलेला आहे, म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनाही धन्यवाद देतो, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. येता येता मला सांगत होते, माणसं 4 वाजल्यापासून आलेत, कार्यक्रमाला उशीर खूप झाला.
मी मनातच असं म्हटलं, भले कार्यक्रमाला उशीर झाला असेल पण इतका निश्चित नाही जितका या रस्ता होण्याला झाला. एवढं झालंय का? हा रस्ता कॉन्क्रीटचा होण्यासाठी जेवढा उशीर झालाय तेवढा उशीर या कार्यक्रमाला झाला नाही. त्याच्यामुळे थोडीशी आता कळ सोसा. हा रस्ता 1-1.5 वर्षात होईल का 2 वर्ष काय लागतील तांबे? 1.5 वर्ष. मंत्र्यांनी सांगितलं 1.5 वर्ष, म्हणजे 1.5 वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. पण साहेब, जो कोणी ठेकेदार येईल तो असा ठेकेदार आणा, अशा कंडिशन टाका की कोणाचं रजिस्ट्रेशन आणलं तरी कोणाला काम करता आलं नाही पाहिजे, याची खबरदारी निश्चितपणाने आपण घेतली पाहिजे. कारण पुन्हा याचा सत्यानाश व्हायला नको. कारण मी 15 मिनिटात गडकरी साहेबांनी मला शहापूरपासून कर्जतपर्यंतचा रस्ता हा नॅशनल हायवे डिक्लेअर करून दिला आणि त्याला 800 कोटी रुपये मंजूर केले. आज 8 वर्ष झाली त्या रस्त्याचं काम अजून चालूच आहे. 8 वर्ष तिथेही 4-5 लोकांचा जीव गेला, पण काही नाही. निगरगट्ट माणसांसारखं आपण काहीच केलं नाही हे याच्यात सगळं. आणि पुन्हा कुठे भाषण करायला संधी मिळाली की खासदारांनी काय केले हाच प्रश्न विचारतात. अरे मी केले तर तुमच्यात होत नाही एवढं मी केलंय. 35,000 कोटीची कामं आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारची मिळून 35,000 कोटी कशाला बोलतात? देशाला स्वातंत्र्य मिळून आपल्याला 77 वर्ष झाली, या 77 वर्षात झाली नाही तेवढी, 67 वर्षात झाली नाही तेवढी कामं या 10 वर्षात झाली. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ही कामं झाली. मधल्या 2.5 वर्षामध्ये मी अतिशय जबाबदारीने विधान करतो, मधल्या 2.5 वर्षामध्ये आपल्या भिवंडी शहरासाठी साहेब 2.5 पैशाचा निधी आला नाही. मधल्या 2.5 वर्षात 2.5 पैसे सुद्धा आले नाहीत. आणि आपलं सरकार आल्याबरोबर परवा आम्ही 360 कोटीची महेश चौगुले आणि माझ्या माध्यमातून जी रस्त्यांची कामं मंजूर झाली त्याची भूमिपूजन आम्ही केली. आणि IGMचं जे हॉस्पिटल आहे त्याला 200 खाटांचं बालक आणि आपली भगिनी यांच्यासाठी 200 बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या अंतर्गत 60 कोटी रुपये त्याला मंजूर केले. 3 PSC 21 कोटी असे 81 कोटी रुपये केंद्र सरकारचे या तिन्ही आरोग्याच्या सुविधा निर्माण करण्यासाठी आपण पैसे आणले. मेट्रो भिवंडीमध्ये येईल हे कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आज बिल्डर काय करतात माहित आहे? त्याच्या बिल्डिंगचा फोटो 2 फुटाचा असतो त्याच्या बॅनरवर आणि मेट्रोचा फोटो 10 फुटाचा करतात. ही मेट्रो येण्याने भिवंडी शहराच्या राहणीमानामध्ये बदल होणार आहे आणि आपोआपच जागांचे दर, फ्लॅटचे दर हे त्याच्यामुळे वाढणार आहेत. आणि म्हणून विश्वनाथ पाटील साहेबांनी मागणी केली का वाड्यापर्यंत येऊ द्या, म्हणजे वाड्याला सुद्धा राहणीमान उंचवण्यासाठी त्यांनी मागणी केली. मागे आम्ही भिवंडीवरून आंबाडीवरून वसई अशा प्रकारची एक मागणी मुख्यमंत्र्यांकडे दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याचा तो रूट व्हायबल होतो की नाही हे तपासण्यासाठी यंत्रणेला दिलेलं आहे आणि ते जर व्हायबल आलं तर त्याचं DPR करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण निश्चितपणाने आपली मागणी आहे, त्या मागणीचाही आम्ही पाठपुरावा करून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून ते कसं करता येईल याच्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू. फार उशीर झालेला आहे, फार जास्त मी आता काही बोलत नाही. शांतारामसारखं सगळं बोलून झाल्यावर माणूस असंच बोलतो, त्याच्यामुळे काही न बोलता आपल्या सगळ्यांच्या वतीने परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले बांधकाम मंत्री यांना मी धन्यवाद देतो की तुम्ही जनतेला खऱ्या अर्थाने वाचवण्याचं काम केलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.